अपचुंदा गावात घाणीचे साम्राज्य, ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात. राज्यात झिका, डेंग्यू, मलेरिया आजारांचे रुग्ण आढळत असताना ग्रामीण भागातील ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात. औसा तालुक्यातील अपचुंदा गावातील मुख्य चौक मारुती मंदिरसह परिसरात अस्वच्छता असल्याने ग्रामस्थांच्या आरोग्याची चिंता सतावत असल्याचं ग्रामस्थांतून बोललं जात आहे. अपचुंदा गाव हे तीन ते साडेतीन हजार लोकसंख्या असलेलं गाव असून अपचुंदा गावच्या आजूबाजूला शेती सदृश भाग असून गावच्या बाजूनेच वाहता ओढा आहे. पावसाळ्यात या ओढ्यातून सतत पाणी वाहत असतं. या वाहत्या पाण्यावर अनेक डास जमा होऊन आजूबाजूला असलेल्या घरातील लोकांचं आरोग्य धोक्यात असून अपचुंदा गावच आकर्षण असलेलं गावाचं आकर्षण असलेलं मारुती मंदिर परिसर व मुख्य चौकातही घाणीचं साम्राज्य असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. मारुती मंदिराच्या बाजूलाच गावात पाणी वापरासाठी विहीर आहे. याच विहिरीचे पाणी गावातील लोक सांडपाण्यासाठी वापरतात. त्या विहिरीच्या बाजूला व मंदिराच्या चारी बाजूने हिरवळ गवतामुळे डासांनी थैमान घातलं असून गावातील ग्रामस्थ या डासाला त्रासून गेले आहेत. याच डासामुळे लोकांना डेंग्यू, मलेरिया सारख्या आजाराला आमंत्रण देत असल्याचं चित्र अपचुंदा गावात असून गावातील मारुती मंदिरासमोर पावसाचे पाणी साचून त्यावर अक्षरशः डासांचं थैमान असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अपचुंदा गावात आबालवृद्ध, बालक व महिला आजारी असल्याचं गावातील ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. ग्रामपंचायतला वारंवार डासमुक्तीसाठी फवारणी कसं असं सांगितलं तरी सुद्धा याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. ग्रामपंचायतच्या बाजूला अंगणवाडी असून लहान लहान मुले अंगणवाडी समोरच दुपारचा खाऊ खातात, पण अंगणवाडीच्या बाजूलाच लोकांनी सुपारी पान खाऊन थुंकल्याचं पाहायला मिळालं. तरी अपचुंदा गावातील लोकांच्या आरोग्यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी अशी विनंती ग्रामस्थांतून करण्यात येत आहे. News loknayak Jeevan Jadhav, Ausa.